लक्ष द्या आता काय म्हणतो इथं, 1 ते 50 पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज. आता याला तुम्ही दोन्ही वेळी करू शकता. पहिला तर फॉर्म्युला आहे तुमचा. फॉर्म्युला काय सांगितला होता तुम्हाला की नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर काय, n into n plus 1 भागेला 2. n ची किंमत किती, n बरोबर काय होईल मग 50. n बरोबर 50 जर का झाला तर इथे किती होईल 50 आणि 50 अधिक 1 त्याला भागेला किती 2. ठीक आहे, याची बेरीज करा किती होईल इथं 50 गुणिला 51 त्याला भागेला 2. 2 ने भाग द्या किती होईल इथं 25. 25 ने भाग द्या 25 एक, 25 ने गुणा 25 एक 25, हातचे आले 2 आणि 25 5 125, 26 27. उत्तर किती होईल 1275. सगळ्यांचं आलंय? ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं काय आहे, 1 ते 60 पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज सेम आहे. आता याच्यामध्ये तुम्ही असंही करू शकता. काय दिलंय शेवटचा अंक, शेवटची संख्या कोणती आहे तुमची, इथं 60 आहे, इथं काय 50 आहे. याचा अर्थ मी जर काय म्हटलंय की 50 त्याच्या पुढची संख्या 51 त्याला भागेला 2 असे चालते. ठीक आहे, याचा अर्थ काय की तुम्ही फॉर्म्युला न वापरता मला जर का असं विचारलं गेलंय काय की या 1 ते 60 पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असं जर का मला विचारलं तर फॉर्म्युला माझ्या लक्षात नाही, तर मग सिंपल सिंपल वेने काय करायचं की तुमचा जो काही शेवटचा अंक दिला, शेवटचा शब्द काय, शेवटचा तुमचा संख्या तुम्हाला दिली तर त्या संख्येच्या पुढची संख्या घ्या. 60 गुणिला 61 भागेला 2. ठीक आहे, 60च्या पुढची संख्या 61 त्याला भागेला किती 2. 2 ने भाग द्या 30 म्हणजे किती होईल इथं 30 गुणिला 61 म्हणजे किती होईल 0 3 3 7 18, 1830. उत्तर किती झालंय 1830. झालंय सगळ्यांचं? बघा 28 ते 59 पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती आहे ते काढायचं आपल्याला. तर काय करणार मग त्याच्यामध्ये की एकूण नैसर्गिक संख्या बरोबर काय करणार, वजाबाकी करा, 59 वजा 28 अधिक 1. ठीक आहे, म्हणजेच काय की तुमची ही काय आहे शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक करा वजाबाकी आणि बेरीज. शेवटी उत्तर किती येईल सांगा, 32 आलंय सगळ्यांचं. ठीक आहे, उत्तर किती झालंय 32. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल घ्या असंच.
18 ते 72 पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती? 18 ते 72 पर्यंत 23 येत आहे. काय करणार? 27 ते 73 दरम्यान समसंख्या किती आहेत विचारलंय, तर करणार काय? दोघांची वजाबाकी, त्याला भागेला 2, म्हणजेच काय की 73 वजा 27, त्याला भागेला 2. 73 वजा 27 किती होतील? किती? 46. ठीक आहे, त्याला भागायला किती होईल? 2 बरोबर 23. ठीक आहे, म्हणून काय या दरम्यान 27 ते 73 दरम्यान समसंख्या, एकूण समसंख्या किती होतील? 23. ठीक आहे.